सकाळ धुतलेली, सगळा चिखलच उडलाय म्हणून.
मग तिनं मला का ते आईच्या मोबाईल वर आला होता का तू?
दिदे भाई ग.
गेला पटकन. मग तिचा नंबर तिला तर विचार की फोन लावून
हा
त्याला काय वाटलं अण्णा उद्या येणार आहे आम्हा- आम्हाला चप्पल आणि त्याला सायकल.
आई म्हणावं आता येणार आहे का, कवा येणार आहे?
त्याला असं काय वाटत नाही, नुसती चप्पल आणि तिघेच नाही सायकल.
अरे तिला गोळ्या घ्यायच्या
कुठल्या तर
जाऊ दे, पण गोळ्या
पैसे देतो ना त्या दिवशी.
ए
काय नाही, काय तिला इकडं नाही आणायचं.
काय बाप्पा
गोळ्या.
म्हणायच बघा हिरवं हिरवं गार आमच्या इकडं गावात बघा पाऊस आता उघडलाय सांगायचं. किती भारी आहे हो. गाड्या हायवे आहे. कुठला हायवे आहे?
विटा विटा आहे
इस्लामपूर, इस्लामपूर विटा हायवे. मी आलो कप पॅन्ट घालून.
इस्लामपूर म्हणायचं. मग आम्ही मित्रांनो वातावरण कसं, गाड्या बिड्या, विटा हायवे पूल बघा मित्रांनो आता कसं झालंय, मस्त आहे विट्यात. अ, म्हणजे जर लोक येते,
ते पडशील का?
जर लोक येतात ती अनेक व्या विट्यात हायवे रोड विटा. ओ का मित्रांनो तिथं झाड आहे का नाही, तिथं ते एक घर आहे, त्याच्या मागे घर आहे, त्याच्या मागे घर आहे. तिथे झाड आहे ते का नाही, झाड त्याच्यात आहे का नाही हे काय वाघ सिंह सगळे आहे विट्यात. विट्यात झाड मस्त आहे ते, म्हणजे तुम्हाला ही पाहिजे दुकानातलं काय खायला पाहिजे मुलासनी, तिथं भेट. गाड्या चालल्यात. काय
बँकेत गेली.
मला तुझं ते मोबाईल तू काय सांगितलं लगीन करायला तुझं झालं का विषय झाला?
हो का मित्रांनो, इथं वातावरण बघा कसं आहे इथलं, म्हणजे विटा भारी भारी वातावरण आहे.
विषय झाला का सगळा? मला माहित नाही हो काय. मग आम्ही गाडी बसताना चौकात मग गाडी
बघा गाड्या बी गाड्या बिड्या येतात त्या जातात त्या स्प्ले बेकरवरनं जाते त्या. बघा गाड्या तुमच्या अशा आवडीच्या असत्या.
नाही
बघा मित्रांनो, गाड्या चालल्या त्या.
नाही येतात ते तिकडे जाणार आहे.
ही बघा गाड्या तुमच्या आवडीच्या असतात त्या मित्रांनो.
हा.
म्हणजे तुम्हाला गाडी चालवायला येत नाही तर मग भा पोल पोल पोलाला बोलायचं, पोल मोठं पोलाला गाडी चालवायची जाते ती. परत ना
उशीर बसला होता चेटा कसं काय?
परत ना बाईक बाईक बोलली, तिला सायकल घेतली, तिला सायकल चालवा येत नाही. मग मम्मी तिला बसवते आणि ढकलती, मग ती ती हळूहळू शिकते.
कोणी ऐकलं?
मग तुमच्या फॅमिलीत एक मुलगा असला तर आमच्यावर लग्न करून द्या.
पण
बघा गाड्या चालल्या त्या,
जाऊ जाऊ सांगितलं.
झाडं बिडं सगळं आहे इथं मित्रांनो. असं कसं देव आहे तिथं, देव आहे बघा तिथं.
आणि मरतेत ते काय करते?
होळीला आम्ही तिथं खेळला, होळीला आहे का त्याचं चूप चूप करत, चूप चूप कसं चूप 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 कसं चूप चूप.
प्रेम करून मरतेत ते काय करते? हा. तर तर काय सांगतोय बघ की.
बघा.
आमच्या
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता हळू गट्टे घेऊ. आज आजोबा येणार आहेत. आज आम्ही सायकल आणायला जाणार आहे नवीन. तर मग बारा जणी लोक आले.